नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण सुयश विद्यालय बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्या बरोबर एक विद्यार्थी आहे, तो या शाळेचा प्रथम आहे. कशा प्रकारे अभ्यास केला, किती पर्सेंट मिळाली, या संदर्भात या ठिकाणी आलो आहोत. सर्वप्रथम भैया, तुझं सर्वांना नाव सांग, शाळेचं नाव सांग आणि पर्सेंटेज किती, कुठल्या विषयाला किती मिळाली सांग.
माझं नाव प्रसाद रेश्मा मुसळे. माझ्या शाळेचं नाव सुयश विद्यालय बार्शी. मला इयत्ता 10वीत 98.40% गुण मिळाले.
कोणत्या कोणत्या विषयाला कसे आहे, तुझा आवडता विषय कोणता, कशा प्रकारचा अभ्यास केला, काय सांगता येईल?
मला मराठीमध्ये 93, हिंदीत 92, इंग्लिशमध्ये 96, गणितात 97, समाजशास्त्र 97 आणि विज्ञानात 99. तर माझा आवडता विषय गणित होता आणि मी गणिताचा नेहमी सराव करायचो. मला गणित सोडवायला आवडत होतं आणि मी सर्व विषयांना सेम वेटेज द्यायचो. प्राधान्य दिल्यामुळं मला सर्व विषय सोपे गेले आणि 10वी माझी सुलभ गेली.
तुला असं वाटतं का की तुला जे पर्सेंटेज मिळाले ते तुझ्या अपेक्षेपेक्षा कमी आहेत, जास्त आहेत, का तेवढीच तू अपेक्षा धरली होती? कॅल्क्युलेशन असतो, गेज असतो, त्याप्रमाणे काय वाटतं तुला?
तर माझ्या कॅल्क्युलेशननुसार माझी पर्सेंटेज कमी आले. सर्व काही चेकरवर डिपेंड राहतं आणि त्यामुळे मला 100%ची अपेक्षा होती, पण परंतु 98.40वरच राहिले सर.
म्हणजे कशा प्रकारचा अभ्यास केला तू? जागरण करून अभ्यास करायचा का पहाटे उठून अभ्यास करायचा का दिवसा अभ्यास करायचा? सातत्य कसं होतं अभ्यासाचं, का लोड घेऊन अभ्यास करायचा, कसं सांगता येईल?
सर, सातत्याने अभ्यास करत होतो मी आणि जागरण करत नव्हतो मी. पहाटे उठायचो आणि प्रत्येक विषयाला सेम टाइमचा वेटेज देऊन अभ्यास करायचो आणि उरलेल्या वेळेत वाचन महत्त्वाचं असतं म्हणून वाचनही करायचो आणि प्रत्येक विषयाला समान टाइम देऊन प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचो.
तू सर्व विषयाला समान वेटेज द्यायचा, टायमिंग द्यायचा, परंतु एक तुझा आवडीचा विषय गणित असं तू म्हणाला, मग तुला सगळ्यात जास्त मार्गदर्शन कोणाचं लागलं आणि कशा प्रकारे शिक्षकांचं तुला सहकार्य लागलं, काय सांगता येईल?
सर, मला मार्गदर्शन तोडकरी मॅडम, गुंड सर, त्यानंतर जठार मॅडम या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांनी मला विचारलं तेव्हा डाऊट माझे क्लिअर केले त्यांनी आणि गणिताचा केव्हा बी डाऊट असू द्या मी गुंड सरांना विचारायचो. त्यांनी ज्या त्यावेळी माझा डाऊट क्लिअर केला आणि तोडकरी मॅडमने.
आता तुला एवढ्या पर्सेंटेज पास झालेला आहे किंवा प्रथम क्रमांक सुयश विद्यालयामध्ये मिळालेला आहे. काही लोक फेल पण झाले असतील, काही लोक काटावरती पास झाले असतील, काही लोकांची निराशा झाली, तर त्या विद्यार्थ्यांना तू काय सांगशील?
सर, 10वीच्या मार्काचं एवढं काय नसतं. 10वीला कितीही पडले तरी आपण जिद्द सोडायची नसते आणि 11वी 12वी हा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असतो. 12वीच्या मार्कावर लाईफ डिपेंड राहते. 12वी हा टर्निंग पॉईंट आहे आणि 11वी 12वीचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला 8वी 9वी 10वीचाही बेस क्लिअर असावा लागतो. त्यामुळे 10वीच्या मार्कावरून निराश होण्याची काही गरज नसते आपल्याला, कारण त्यातून आपण खचून जातो आणि 11वी 12वीच्या अभ्यासात आपण कमी पडू शकतो. त्यामुळं आपण 11वी 12वीच्या अभ्यासात सातत्य, जिद्द, चिकाटी ठेवली तर आपण 11वी 12वीत ही चांगली टक्केवारी घेऊ शकतो सर.
याच अनुषंगाने तुला प्रश्न विचारायचा, तो आज 10वीमध्ये प्रथम आलेला आहे, चांगल्या पर्सेंटेज आलेला आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्याचं असं होतं की 10वीमध्ये चांगले मार्क्स मिळतात, परंतु 12वीमध्ये कुठेतरी त्यांचं कोलॅप्सेशन होतं. काय चुकत असेल किंवा तुला काय वाटतं ह्याच्यामध्ये आणि तू ती चूक करणार नाही, काय सांगता येईल?
सर, 10वीत जास्त गुण मिळाल्यामुळे काही विद्यार्थी भारावून जातात आणि 11वी 12वीत ते जरासं अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना 10वीत जास्त मार्क मिळालेले असतात. आणि मी तसं नाही करणार. मी 11वी 12वीत असं सातत्य, चिकाटी आणि जिद्द ठेवीन आणि 11वी 12वीत ही चांगली गुणवत्ता.
तू सांगितलं की तुझा आवडता विषय गणित आहे, परंतु याच अनुषंगाने मी तुला असा एक प्रश्न विचारतो की पुढे ध्येय काय? आता एवढी पर्सेंटेज चांगली मिळालेली आहे, तर तुझं काहीतरी अम्बिशन असेल, तू काहीतरी ठरलं असेल की मला हे बनायचं ते बनायचं.
सर, मी आता 11वी 12वीत जेईची परीक्षा देणार आहे. मला IITN बनायचं आहे, IITN engineer. त्यासाठी मी 11वी 12वीत जेईसाठी ॲडमिशन घेतलं हैदराबादला आणि IIT engineer ambition आहे माझं.
आता थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड सांग, तुझे आई वडील काय करतात, कशा प्रकारचं फॅमिली बॅकग्राऊंड आहे?
सर, माझे वडील शिक्षक आहेत, पंढरपूरला असतात ते आणि आई माझी गृहिणी आहे सर.
आई वडिलांचं या संदर्भात कसं तुला मार्गदर्शन लाभलं? कारण त्यांची कामं चालू असतात, परंतु त्यांना वेळ नसतो आपल्याला अभ्यास कर म्हणण्यासाठी, परंतु स्वतः अभ्यास केला का तू, कशा प्रकारे काय सांगते?
सर, माझ्या आई वडिलांचाही ह्या माझ्या यशामागं हात आहे, कारण मला वेळोवेळी त्यांनी लागेल त्या गरजा माझ्या पूर्ण केलेल्या आहेत आणि मला नेहमी एकांत अभ्यासासाठी दिलेला आहे त्यांनी आणि मला कधीही त्यांनी अभ्यासात डिस्टर्ब केलेला नाही. त्यांनी नेहमी माझ्या पाठीशी राहून मला कधीही कमी मार्क पडले तरी त्यांनी मला धीर दिलेला आहे आणि त्यांच्यामुळेच आज मला यश प्राप्त झालेलं आहे.
सुयश विद्यालयाची खासियत काय सांगणार? कारण एवढे विद्यार्थी तुमच्या आज गुणगौरव झाला या ठिकाणी, बरेच विद्यार्थी 90च्या पुढे आहेत, तर काय खासियत काय सुयशची, काय पॅटर्न चांगला आहे सुयश?
सर, शिक्षकांचं शिकवणं, त्यानंतर शिस्त, शिक्षक हे डाऊट क्लिअर करण्यात एक्सपर्ट आहेत आणि सर, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर केल्याशिवाय शिक्षक विद्यार्थ्याचा विद्यार्थ्याचा पाठपुरावा करतात आणि पूर्ण कन्सेप्ट त्यांची क्लिअर झाल्याशिवाय त्यांना सोडतच नाही. त्यामुळे सर इथं रिझल्ट भरपूर आहे आणि विद्यार्थी भरपूर आहेत, त्यामुळे इथे शिक्षकांचाही हातभार भरपूर आहे रिझल्ट मागे सर.
स्पेशली नलवडे सराबद्दल काय सांगशील? कारण सरांचं एवढं वय असताना देखील सर सकाळी येतात, रात्र पण थांबतात बराच वेळेस, आणि त्यांच्या एकंदरीत या सगळ्या खाटाटोपीचा किंवा त्यांच्या या सगळ्या याचा काय परिणाम होतो विद्यार्थ्यावर?
सर, नलवडे सरांनी विद्यार्थ्यांना लागेल ते पुरवलेलं आहे. ते नेहमी महिना दोन महिन्यात विद्यार्थ्यांकडून चिठ्ठ्या लिहून घेतात. त्यात त्यांना काय कमी आहे, काय पाहिजे ते सगळं विचारतात. त्यांच्या आवडीनुसार शिक्षक त्यांना ज्या शिक्षकांचं शिकवलेलं समजतंय ते शिक्षक ठेवतात. त्यानंतर त्यांना लागेल तो म्हणजे फाउंडेशन ठेवायचे की नको ठेवायचे, असं सगळ्या गरजा ते भागवतात. त्यामुळे नलवडे सरांमुळेच आज सुयशचा हा रिझल्ट आहे सर. आणि नलवडे सरच विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करतात आणि त्यांना नेहमी मार्गदर्शन देतात. नलवडे सर हे विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श म्हणून आहेत सर.
पहिलं असेल की आज आपण सुयश विद्यालयामध्ये आहे. कालपासून सर्व ठिकाणी दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होत आहे आणि आपण सुयश विद्यालयामध्ये या ठिकाणी आलो होतो आणि आपण पाहिलं असेल की एवढी दहावीची पास झालेली मुलं आहेत आणि त्याची मॅच्युरिटी आहे. त्यांनी कशा प्रकारे सांगितलं आहे की दहावीला जरी मार्क जास्त पडली तरी हुराळून जाऊ नका आणि कमी जरी पडली तरी पण खचून जाऊ नका आणि तुम्हाला बऱ्याच पुढे टप्पे पायऱ्या येणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचं यश दाखवू शकताय अशा प्रकारे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचं जे ध्येय आहे त्या ध्येयाला आपण पुढे चालू वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया जी मराठीकडून. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.
दहावीचे उत्तीर्ण विद्यार्थी त्यांचा जो हा सत्काराचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमास उपस्थित सर्व आपले पत्रकार मित्र, पालक, तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक, प्रशालेचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमचा सत्कार केला. एक तुम्ही खूप परिश्रम घेतलेला आहे, अभ्यास केलेला आहे. आता सूर्यवंशी सर म्हणाले की दहावीचे मार्क मिळाले आणि बारावीला मार्क मिळतात. आपल्या ते असंच उदाहरण आहे. मी प्रत्येक विद्यार्थ्याचा विचार करतो. जे विद्यार्थी आठवी स्कॉलरशिपला होते आणि आम्ही ग्राह्य धरलं होतं की ही राज्याच्या यादीत येतील, राज्याच्या यादीत येतील, परंतु जे पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक असतो ते ज्याचा आम्ही कौतुक करतो ते मागे गेलेली दिसते. दहावीला ही स्थिती झालेली आहे. याच्यात मला उपस्थित पत्रकारांना सांगू इच्छितो की आम्ही अशीच मुलं, परंतु कोणता मुलगा पहिला येईल हे शेवटपर्यंत आम्हालाही सांगता येत नव्हतं. पहिल्या सरावात काही मुलं पुढं असायची, दुसऱ्या सरावात दुसरीच मुलं यायची, तिसऱ्या सरावात तिसरी. स्पर्धा आहे. फक्त आता इथून जाताना आम्ही सुयशमध्ये तुम्हाला जसं शिक्षण दिलं तसं संस्कार दिलेले आहेत.
जी तुमच्या science teacher, maths, English teacher जी ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे ती माझा ठाम विश्वास आहे तुम्हाला भविष्यात कुठेही कमी पडणार नाही. फक्त पुढं थोडंसं एक शिस्तीत राहा. बाहेर वातावरण खूप खराब आहे. शिस्तीत राहिलं आणि दिलेल्या ज्ञानाच्या शिदोरीचा उपयोग केला, तुम्ही आयुष्यात कुठेही कमी पडणार नाहीत. आणि आता जे सांगितलं की आम्हाला एक तो संधी द्या की 12वीला अशीच उच्चांकी मार्क घ्या आणि तुमचा 12वीला जरी या शाळेत नसाल तरी उच्चांकी मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्याचा परत आम्ही शाळेमार्फत एक मोठा जंगी सत्कार इथं आयोजित करू, दरवर्षी आपण ते करू. फक्त बाहेर आता जे संतोषदादांनी सांगितलं त्याप्रमाणे वय असतं या, म्हणजे पूर्वी एक दिवस 18 वर्षानंतर तरी धोक्याचं वय असतं, परंतु आता ते जवळ मीडियामुळे आलेलं आहे. वेगवेगळी प्रलोभनं असतात, त्याच्यात फक्त मनावर संयम ठेवा. मंडलिक सरांनी तुम्हाला इथं शिस्त शिकवली, तिथं बाहेर असं कोणीही म्हणजे तुमच्या एवढ्या मोठ्या मुलांना पनिशमेंट करणारे कोणतेही प्राचार्य किंवा शिक्षक असणार नाही. हे शेवटपर्यंत 10वीच्या परीक्षेला जाईपर्यंत तुम्हाला त्यांनी शिस्तीत ठेवलेलं आहे. शिक्षकांनी खूप परिश्रम घेतलेला आहे. बाहेरचे मार्काचा फुगवटा असेल, परंतु जादा मार्क मिळणारे विद्यार्थी पुढं बाहेरच्या जगात स्पर्धा परीक्षेत टिकणार नाही. मी मात्र हमी देतो की आम्ही जी तुम्हाला ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे ती ओरिजिनल दिलेली आहे, त्याच्यामुळं तो गुणवत्तेचा फुगवटा नाही. तुम्ही जे मार्क मिळवलेले आहेत ते तुमचे अभ्यास करून मिळवलेले मार्क आहेत. फक्त व्यवस्थित राहिला तुम्ही आयुष्यात कुठेही कमी पडणार नाही. ज्यांना थोडी मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी नाराज व्हायचं नाही. मार्क कमी जास्त होत असतात, त्याच्यामुळं पुढं आणखी उमेदीनं अभ्यास करा. सर्वांना पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.